श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय क्रमांक नऊ, नववा अध्याय आपण सुरुवात करत आहोत. श्री स्वामी समर्थांच्या चरणी लीन होऊन सर्व स्वामी भक्तांना विनंती आहे की आज हा अध्याय अगदी मनोभावे आपण श्रवण कराल अशी अपेक्षा मी आपल्या चरणी आपल्या चरणी नतमस्तक होऊन करतो. कारण श्री स्वामी समर्थ महाराजांचे सारामृत हे खूप मनोभावे आपण नामस्मरण करतो, तर श्रवणात सुद्धा एक ताकद असते. तर सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सारामृत, श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय क्रमांक नऊ. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. यज्ञ पाता कंदर्वी वासरमुनी देवता सुंदरा अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र तया ठेविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. बोला पुंडलिका हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबा महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने स्वामी नामाची जपधाने अखंडित चालती. दिगंतरी गाजरी ख्याती कामना धरोनी चित्ती बहुत लोक दर्शना येती. अक्कलकोट नगरात ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाषिक दर्शना येती धावोनी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठ धाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत आनंदमय झाले चित्त समाधान वाढले. यात्रेची झाली दाटी कैशी होईल स्वामी भेटी हे चिंता उपजली पोटी मग उपाय योजिला. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतशे. तियेची घेऊनी गाठी शंकरराव सांगती गोष्टी करोनी द्याल स्वामी भेटी तरी उपकार होतील. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल.
स्वामी चरणी तरी आपणा लागून द्रव्य काही देईन. बाईशी द्रव्य लोभ पूर्ण आनंदले तिचे मन, म्हणून मी इतके करीन. दोन सहस्र रुपये द्याल की. ते म्हणती बाईशी इतके कार्य करी जरी करीशी तरी दहा सहस्र रुपयासी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी, ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊन करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करती, बाई आनंदली चित्ती, म्हणे मी प्रार्थनुया स्वामी प्रती कार्य आपले करीना. मग एके दिवशी यती बैसले होते आनंद वृत्ती, शंकरराव दर्शन घेती भावचित्ती विशेष. बाई स्वामींसी बोले वचन, हे गृहस्थ थोर कुलीन, परिपूर्व कर्मे या लागून ब्रह्मसंबंध पिलतो, तरी आता कृपा करून मुक्त करावे व्याधींपासून. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथून उठले, चालले गावाबाहेरी, आले शेख नुराच्या दर्ग्यावरी. शंकरराव ही बरोबरी त्या स्थळी पातले. यवन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित, एका नूतन खाचेत निजले छाती टाकोनी. सेवेकरी शंकरवाशी रावांशी म्हणती लीला करुण्याशी, चुकवले तुमच्या मरणाशी निश्चय मानसी धरावा. काही वेळ गेल्यावरी उठली समर्थांची स्वारी, शेखनुराच्या दर्ग्यावरी येऊन पुढे चालले. शंकररावांचे तया दिवशी खाना दिदला फकीरांशी. शंकररावांचे तया दिवशी खाना सेवेकरी शंकररावांशी म्हणती लीला करुण्याची, चुकवली तुमच्या मरणाशी निश्चय मानसी धरावा. काही दिवस लोटत स्वामीराजा आज्ञापित, बारीक वाटून निंबपत्र दहा मिरे त्यात घालावी. शंकरराव त्या दिवशी खाना दिदला फकीरांशी आणि शेखनूर दर्ग्याशी एक कफन चढविली. मग काही दिवस लोटत स्वामी राजा आज्ञापित, बारीक वाटून निंबपत्र दहा मिरे त्यात घालावी, ते घ्यावे हो औषध, तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाल्या स्वामी राजवैद्य व्याधी पळे आपणची. स्वामी वचनी धरुणी भाव औषध घेती शंकरराव, त्यांशी आला अनुभव. दहा दिवस लोटले, प्रकृतीशी आराम पडला, राव गेले स्वनगराला. काही मास लोटला तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेशी दर्शना आले अक्कलकोटांशी, घेऊनी स्वामी दर्शनाशी आनंदित झाले.
म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन दहा द सहस्र, ऐसा केला निर्धार. त्यांचे काय करावे? महाराजा आज्ञापिती, गावाबाहेर आहे मारुती, तिथे चुनगेची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशी या एकांत स्थानी राहणार नाही कोणी, ऐशी विनंती स्वामी चरणी कारभारी करताती. परी पुन्हा आज्ञा झाली, मठ बांधला त्याच स्थळी. भुजंगाधिक मंडळी दागविली जागा तयांनी. सर्वानुमते तेथेची मठ बांधला चुनेगच्ची. कीर्ती शंकररावांची अजरमार राहिली. अगाध स्वामी चरित्र तयांचे न लागेची पार. परिगंगोदिक पवित्र अल्प सेविता दोष जाती. श्रवणी धरावा आदर तेने साधती परत्र. जे झाले स्वामी किंकर विष्णू शंकर वंदिती त्या. श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त नवम अध्याय गोड हा श्री स्वामी राजार्पण मस्तु. शुभ भवती श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ. आत्ताच आपण अध्याय क्रमांक नववा desk marathi या चॅनलवरती श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय क्रमांक नऊ वाचन केलेलं आहे. तरी स्वामी भक्तांना हा अध्याय जर श्रवण केला असेल आणि आवडला असेल तर नक्कीच आपल्या सर्व स्वामी भक्तांना हा व्हिडिओ शेअर करा आणि भक्तीचा लाभ सर्वांना घेऊ द्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया पुढील दहाव्या अध्यायामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय क्रमांक दहा पर्यंत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.